हिवाळ्यात सकाळी पाण्यात तमालपत्र उकळून प्या, आरोग्यासाठी ठरू शकेल फायदेशीर. अनेक आजारांशी लढण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. तमालपत्राचे पाणी वजन कमी करण्यास मदत करू शकते. यामुळे भूक कमी होते आणि शरीराला डिटॉक्स करण्यास मदत करते. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्स नावाच्या हानिकारक पदार्थाशी लढतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. तमालपत्रात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आढळते. व्हिटॅमिन सी हे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे फुफ्फुस आणि हृदयरोगांशी लढण्यास देखील सक्षम आहे. तमालपत्र एक औषधी वनस्पती आहे, ज्यामध्ये रक्तदाब कमी करणारे गुणधर्म आहेत. यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम सारखी खनिजे मुबलक प्रमाणात आढळतात, ज्यामुळे रक्तदाब स्थिर राहण्यास मदत होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.